Hello, good morning. संडेची सकाळ, सकाळ नाही आता दुपार आहे आणि घरामध्ये तर आमच्या इकडे टी व्हीवरती दुसरं काहीच नसतं, फक्त मॅच आणि मॅच. मी चालले आता किचनमध्ये स्वयंपाक बनवायला, कारण तरी नाही नाटक बघायला.
आम्हाला
फर्स्ट टाईम मी नाटक बघायला चालली आहे आणि मला तर बोरिंग वाटते, कसं असेल बघूयात. माझ्या नवऱ्याला खूप एक्साइटमेंट असते नाटक बघायची, त्याला मूवीजपेक्षा नाटक आवडतात. पण मी फर्स्ट टाईम चालली आहे आणि मला काहीतरी ते लाईव्ह शो कसं असेल अगदी मला बोरिंग वाटतंय. पण let see, तो म्हणतोय खूप छान असतं नाटक, लाईव्ह परफॉर्मन्स असतो, लाईव्ह बघायला मिळतं, खूप मस्त असतं, ब्ला ब्ला ब्ला, खूप तारीफ केली आहे त्यांनी. सो let see, बघूयात माझा फर्स्ट एक्सपिरियन्स कसा असेल, मी शेअर करेनच तुमचं नाटक आहे त्यामुळे साडेतीन तीनला तर निघावं लागेल घरातनं.
तुमच्या सोबत
सो आता मी जेवणाची तयारी करते. जेवणामध्ये काय बनणार आहे आज? ज्वारीची भाकरी आणि मेथीची भाजी, दही. मोस्टली संडेला आमच्या इकडे नॉनव्हेज असतं, पण इच्छा नाही आहे नॉनव्हेज खायची. इच्छा नसेल तर आम्ही नॉनव्हेज खात नाही. सो करूयात पुढची तयारी स्वयंपाकाची.
आता एवढ्या
एवढ्या भाज्या आणल्या आहेत आठवड्याच्या. सो आता ते मला व्यवस्थित फ्रीजमध्ये लावून ठेवायचं आहे. आठवड्याच्या भाज्या संडेलाच आणून ठेवते मी, कारण वीकडेजमध्ये मला होत नाही, कंटाळा येतो वीकडेजमध्ये. सो लावूयात भाज्या आपण. गाजर आलेले आहेत, सीझनचे गाजर आहेत. सो खायला गाजराने एकतर आपल्या डोळ् डोळ्यांसाठी गाजर चांगलं असतं, परत रक्तवाढीसाठी सुद्धा चांगलं असतं.
कारण विसरू नका.
ज्यांना आणि ब्लडचा म्हणजे ब्लड कमी जास्त, एच बीचा त्रास असतो, त्यांनी गाजर खाल्लं पाहिजे.
मिया हलवा
हलवा बनवून खा जर तुम्हाला असं खायला नाही आवडत असेल, पण गाजर खाल्ला.
सीझन
ज्या ज्या पालेभाज्या किंवा फळभाज्या किंवा फळं उगतात येतात शेतामध्ये ते खायला पाहिजे नक्कीच, कारण त्या त्या सीझनच्या फळांचं एक वेगळं महत्त्व असतं. वेगळे म्हणजे थंडीमध्ये हेच खायला पाहिजे, शेंगाचे लाडू किंवा पोळ्या खायला पाहिजे, कारण त्यांनी आपल्या शरीराला ऊब ऊर्जा मिळते, उष्णता व्यवस्थित फ्रीजला लावून ठेवते.
शेखाने भाज्या मिळते.
संत्रा आहे, वांगी, भेंडी, हे इकडे मसाला म्हणजे कोथिंबीर, लिंबू आणि कढीपत्ता, हे सगळं गावाकडून आलेलं आहे पेरू. तुम्हाला रील्समध्ये मी दाखवलंच असेल, आमच्या रिलेटिव्हजने दिलेलं आहे. खातीये, खात खात काम करायचं.
मध्ये
आमच्या ऑफिसकडून दिवाळी गिफ्ट म्हणून मला ॲमेझॉनचं वाउचर मिळालं होतं, गिफ्ट वाउचर मिळालं होतं. सो त्यात बाराशे रुपये होते. सो मी महत्त्वाची गोष्ट घ्यायची म्हणून हे मागवलं.
मी काय घे
मला खूप दिवसापासून हे घ्यायचं घेतलं आहे.
करून घेऊ
आणि कोथिंबीर अशी निवडून घेतली आहे, कारण वीकमध्ये काय होतं, गडबड असते. सो निवडायची वेळ तेवढी वेळ येत नाही, सकाळी सकाळी तेवढा वेळ भेटत नाही. सो असं निवडून ठेवायचं, धुवून असं डब्यामध्ये ठेवायचं आणि असं ठेवलं आणि वरतून असं झाकण लावायचं.
निवडून
झाला ह्या झाला कोथिंबिरीचा डब्बा. असं झाकण डब्बा आहे हा. कढीपत्ता ठेवू शकता, पुदिना ठेवू शकता, पुदिना असेल तर.
सो मिरच्या पण तोडून तुम्ही ठेवू शकता. मिरच्याच्या देठांना पण मॉइश्चर लागून देठ नासतात. सो असं स्टोअर करायचं.
तर जमतं तितकं मी क्लीन ठेवण्याचा प्रयत्न करते.
आणि हा clean केला होता मी फ्रीज परत संडेला. आणि फटफट मी दुपारचं जेवण बनवलं. इकडे थोडासा खरडा बनवला तव्यावरती आणि त्याच खरड्याची मी मेथीची भाजी बनवली. आणि इकडे तव्यावरती मस्त मी भाकरी पण बनवल्या. सो आजचा बेत होता म्हणजे रविवारचा मेथीची भाजी, खरडा, भाकरी आणि दही असा बेत होता. खूप टेस्टी झालं होतं जेवण. जेवण करून आम्ही निघालो होतो नाटक बघण्यासाठी.
तर आता नाटक बघायला चाललो आहोत. वाशीला आहे नाटक, बघूयात कसं असेल नाटक. फर्स्ट चारचा शो आहे. आम्ही आलो आहोत नाट्यगृहाला. विष्णू
नाटकाचे तिकीट मी ऑनलाईनच बुक केलं होतं. विष्णुदास भावे नाट्यगृहाला वाशीमध्ये आहे नाट्यगृह. मी रांगोळी खूप सुंदर काढली होती. या नाट्यगृहाला एकदम सायंटिफिक असा टच आहे. वॉल्स वगैरे सगळं सायंटिफिक टचवाल्या वॉल आहेत. आणि अपकमिंग नाटकचे इकडे बॅनर पण लावले होते. जसं की मी मुंबईत आहे, ऑनलाईन पण तुम्ही तिकीट बुक करू शकता.
फर्स्ट नाटक आहे का तुमचं?
अशी नाटकं बघितली बऱ्यापैकी, पण बऱ्याच दिवस नाही बघितलं.
Okay, then you are excited for Bharat Jadhav.
Bharat Jadhav अप्रतिम ॲक्टर आहेतच आणि मी ते बघितलं, पण त्यांनी दोन अडीच तास परफॉर्मन्स करणं, ते पण लाईव्ह परफॉर्मन्स, खरंच हे थिएटर आर्टिस्ट असतात त्यांना खूप मेहनत आहे. आणि या नाटकामध्ये चार भूमिका केलेल्या आहेत आणि दोन अडीच तास प्रेक्षकांना एंटरटेन करायचं, ते पण एक सेकंडसुद्धा पॉज न घेता. हॅट्स ऑफ आहे भरत जाधवांना. त्यांचं हा चार हजार चारशे एकसष्टावा प्रयोग होता आणि या नाट्यगृहाची कॉफी पण तितकीच अप्रतिम होती, मला खूप आवडली.
मस्त आहे, मस्त आहे.
त्यानंतर आम्ही शिवराज ढाब्याला अख्खा मसूर खायला गेलो होतो. खूप टेस्टी होता हा अख्खा मसूर. म्हणजे जे लोक व्हेज खातात त्यांच्यासाठी तर हे बेस्ट ऑप्शन आहे.
रिपीट होईल ना ते?
आणि जर तुम्हाला या ढाब्याची डिटेल्स पाहिजे असेल तर मला तुम्ही कमेंट करू शकता, मी डिटेल्स नक्की शेअर करेल. तोपर्यंत मी अख्खा मसूर व रोटी एन्जॉय करते, तुम्ही माझा व्लॉग एन्जॉय करा.
नास
भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.
मस्त.
बाय.